बघा, असं चालू आहे झाडं लावायला. पाऊस सुरू झालाय थोडा थोडासा. ए मुक्या पोरा, तेव्हा का तू आहे, तू बोलू नाही शकत. मुद्दाम करतोय तसा. काल तो का काय इशारा केला तर तिथं तू?
तुम्ही म्हणला ना कबड्डी खेळायचंय का म्हणून.
हां हां, तर आता झाड हे करतोय, लावतोय असं बोलला तो. मला कमेंट आलती, मुका आहे का म्हणून. मुका फिका नाही, बोलतो की. इकडं महाराज आमचे गोविंद महाराज, इधर एक स्माइल दे दो, एक स्माइल, स्माइल प्लीज सर. हो सर, स्माइल. तिथं तुमची वहिनी दिसली काय छत्रीमध्ये? त्रिशा आणि पूजाच्या बहिणीची पोरगी, त्या दोघी बहिणी बहिणी जवळ आहे त्या. तुम्ही म्हणत होते ना पूजा वहिनीची बहीण कोणती आहे, तर ती आहे. तिच्या साईडला आहे ना एक, म्हणजे ती उठलेली नाही, ती कविता वहिनी आहे. तिच्या इकडून म्हणजे उजव्या साईडला ती कार्प बांधते ती. बसलोय तर बघवा ना, कपटी रावण तिथं बसलोय तर उठ उठ उठ. बघा कसं आहे वातावरण. माझी बहीण दिसली काय? हे बघा, आली बघा. ही पाटी घेऊन येते ना, रोप आहेत बघा त्या पाटीत. माझी बहीण आहे ही. असते व्हिडिओमध्ये कधी ती, आम्ही ज्वारी काढताना वगैरे असायची. कुठं पण टाकू नको, खड्डे चुकून टाक. बाल्या कुठं र? अहो कुठून बालू कुठं? एके लाईने मग चार चार मामा भांजे सब बेस घेतो. काका, काका हो.
मैं क्या करूँ, मैं इन्वॉल्व मत कर.
प्लीज ना काके, ओ काके, बारिश के ऊपर कुछ दो शब्द बोलोगे तुम? पाऊस क्यों नहीं पड़ रहा है उतना बोलो ना. तुम महाराज हो ना, तुम जानते हो ना कधी पाऊस पड़ेगा. कृष्ण कन्हैया. काय काय बोलला?
काय झाडी, काय डोंगर.
काय झाड,
काय झाड खोदणाऱ्या
आणि काय खोदणारे, लावणाऱ्या, सगळं कसं
टकाटक मध्ये.
भुसनोळा म्हणजे ते कोणतं झाड अजून? काका, तुझं टक्कल कसं पडायलंय रे एवढ्या लवकर?
विचार करू करू.
कसला विचार करतो तू?
काय एवढे पैसे कुठं ठेवू, काय करू?
इथनं येणारा रोजगार मिळेल 6 महिन्यानं.
आता
कधी मिळतात काकी?
पुढच्या मंगळवारी.
नाहीच मिळाले तर तेव्हा आपण अजून एक मंगळवार पलीकडे ढकलून दिला तर. मला माझी लय मजबूर आहे सध्याला. सध्या बॅलन्स नाही आहे माझ्याकडे.
मुकदमकडून माग.
मागितलं की काल परवा मागितलं.
आता पडी ते आमची उलटी एक दोघ मग फेक देणं.
बघू बघून बिल उचलला नाही ना, असं तसं पुढंच ढकलायले.
वो जास्त चेतार का नाही बापरे.
माझा गंध निघूनच जातोय नंतर असं घामानं. चांगला दिसतो ना सकाळी, खरं सांग.
स्मार्ट आहे.
मला काल तो आमचा चुलत भाऊ म्हणतोय, पुजारी झालाय की काय गंध लावून फिरायला. म्हणलं मी सारखंच लावतोय की. बघा लेकरं रडायला लागले तर असं घ्यावं लागतंय जवळ काकेत आणि करावं लागतंय काम. त्रिशाला त्या आमच्या यानं घेतलंय वहिनीनं, ती मुकादमीन आहे का ती वहिनी लागती ना, तर त्यांनी घेतलंय त्रिशाला जवळ. आता खांदले आम्ही एक लाईन, थकलो, बसलो जरा 5 मिनटं. उठवतील, उठा उठा म्हणतीलच, आता उठावं पण लागेलच, काय करायचं, कामाला आलोय.
पुढीला नाही पुढी पुढी दे
इकडून चांगला दिसतोय बाबा.
पुढीला रे
आपण हाफ टी शर्ट चूक करतोय काय की बघ घालून.
तार पॅन्ट होता रो कोऱ्या
सगळे हात काळे व्हायलेत. अय वहिनी, डबल तिथला तिथं टाकू नको. सविता वहिनी उचल, आंबाड्याचं उचलते. कोण म्हणतंय? झाड म्हणतंय काम करू नको. मला वाटलं मुकादम म्हणतंय तुला काम करू नको.
बस म्हणतोय मग आता.
बघा पोरगी कुठं येऊन लावायली मधीच. क्या खेल ये उसने खेला है. ओए राजू प्यार ना करियो करियो. तुमची वहिनी कसं करते तिकडून माझ्याकडं कशी बघते अशी तिरकस. तिला बघून मी पण गाणं घेतोय मग. ए का रडतो र?
काय करू देऊ लार उठो.
आ? थांब की जरा 5 मिनिटं बाबा, घाम अंगाला आलाय की उठून उठून.
मग काय दुकानात काम जास्त दिसागत खाय ना जरा.
काका दाढी कराय टाइमच भेटाना बघ कशी झाली. तुलचे पण वाईट झालेत केस. हो की, हो की.
हा, व्हायला ते एक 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 होतात.
असं वयानं तूच मोठा आहे माझ्यापेक्षा, तुझं लवकर व्हायला पाहिजे, पण माझेच झाले.
हमार संत्या आंगडे आणूच क्या होता हमार संत्या कुकर गरमा.
अरे गप की कर की आता असा करायलाय. मी व्हिडिओ स्टॉप केला ना, असा करतोय. मजा एन्जॉय करतो आम्ही कामात पण, पण किरकिर असली की लय राग येतोय.
चल जातो डोगर बाई आई जातो डोगर को चल उठो बापू. काय देऊ उठो चल जातो डोगर को चल.
अरे दम काढ की जरा. जाऊ दे बाबा, जातो.
वन तीन बरोबर आगाचा.
जा बाबा, तू निघा, आम्ही येतो दोघं. आमच्या दोघांची जोड तोडत नाही आम्ही. आणि बालाजी एकीकडनं, मी एकीकडनं. हाय, फोकस करू काय? गुज्जर ये रे इकडं, तुझ्यावर फोकस करू.
बडा दत्ता फास्ट कर के लगे आज बला रे, काय पद्धत सगळे.
थोडा थोडा रिलॅक्स करू शकू नाही काय? थोडा रिलॅक्स नाही करू शकत का आम्ही?
5 मिनिट.
का बरं नाही?
आराम.
का ए मुकादम? त्याला मुकादम म्हणलं रागच येतोय मला वाटतंय, मुकादम म्हणू नका. उठा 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 उठा. पूजा कशी बघते तिथून माझ्याकडं अशी. तिला बोलच ना मी वरच्यावर. भांडणं काढायली माझ्यासोबत ती. दाढीच करेन वेळ मला रोखावर. काय इथून जातोय आपण 6-7ला तिथं 7ला, मग खातो, जेवतो, झोपतो का दाढी करायला पडतो. आणि सकाळी उठलं की आंघोळ आणि पाणी आणि देवपूजा आणि ह्यात आणि त्यात 8:30. कसा लक्ष देऊ रे अंगाकडं? कामावर लक्ष नाही दिलं तर तू आम्हाला दुर्लक्ष करून निघून येतो काका, बरोबर ना?
चलो.
जायचं का मग तिकडं? तो लागला बघ तो सट.
चाल बा. सटव्या खायला आपण.
चला बालू, खांदायला हाय तू, रोप लावायला नाही. चल उठ.
बासाव दत्ता, आता आहे का तो स्टॉप हा?
अय गप आहे तू. माणसं आहे का नाही का? आम्ही जनावर आहे काय? ए बालाजी, बालाजी, आपल्याला रोप नाही लावायचे रे, खांदायचे तर चल.
10 मिनिट.
फिऑन्सी समोर लावत बसला. लाजली बया. चल.
काय करत हमारा हात.
बबरी, येड पोरगा हे. हा असला की त्याला रडवतंय सारखं देवाला. तो एकटा असला बारका की रडत नाही. त्रिशा तिथं उभारली, दिसले काय?
काय भानगडचं पूजा नेताई?
ही सागरची सासू.